श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, येत्या रविवारी म्हणजेच पंधरा फेब्रुवारीला खूप महत्त्वाचा असा दिवस म्हणजेच महाशिवरात्री आहे. तर आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर आपल्याला महाशिवरात्रीला सातशे पन्नास वाती जाळून एक अत्यंत आणि उच्च कोटीची प्रभावी अशी सेवा करायची आहे. ही सेवा खूप प्रभावी अशी सेवा असल्यामुळे सर्व ताईंनी दादांनी ही सेवा चुकवायची नाही. खरंच अशा काही सेवा असतात त्या आपल्याला वर्षातून एकदाच करण्यासाठी संधी मिळत असते व ते पण करण्यास आपण कंटाळा केला किंवा विसरून गेलो तर खरंच त्या सेवेचा लाभ घेता येणार नाही. तर आपल्याला या सातशे पन्नास वाती महाशिवरात्रीच्या दिवशी प्रज्वलित म्हणजे जाळायच्या आहेत व त्या गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजून ठेवायच्या आहेत. आता ही सेवा घरी किंवा मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. या दिवशी खूप मंदिरामध्ये खूप गर्दी असते, तर तुम्ही आसपास छोटे मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा ही सेवा करू शकता. अन्यथा तिथे जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी या सातशे पन्नास वाती प्रज्वलित करून हा उपाय करू शकता. हा सातशे पन्नास वातींचा उपाय केला तर घरातील नकारात्मक ऊर्जाचा नाश होतो, वास्तुदोष नष्ट होतो. काही पण घरातील दोष लागलेला असेल तर घराची प्रगती होत नसेल, घरात नेहमी भांडण होत असेल, त्याचबरोबर घरातील लोक आजारी पडत आहेत, हे कुठेतरी वास्तुदोषमुळे किंवा नजर दोषमुळे होत असते. हे जाण्यासाठी देखील तुम्ही घरामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. आता हा उपाय कोणत्या वेळी करायचा आहे तर तुम्ही हा उपाय सकाळी, संध्याकाळी, दुपारी या कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. खरंच महादेवाची सेवा किती पण रात्री करा ती लागू होते. प्रदोष काळामध्ये असो ही सेवा केली तर खूप लाभदायक ठरते. तुम्हाला सकाळी वेळ नाही भेटला तर संध्याकाळी केली, अगदी रात्री केली अकरा ते बारा वाजेपर्यंत तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्हाला ही विनंती आहे की नक्की ही सेवा करा, खूप प्रभावी ही सेवा आहे. आता ही सेवा स्त्री, पुरुष, मुले, मुली ज्यांच्या मनात आहे ते ही सेवा करण्याची त्यांनी ही सेवा करावी. सातशे पन्नास वाती घेऊन यायच्या आहेत आणि गाईच्या तुपात आदल्या दिवशी भिजून ठेवायच्या आहेत. अगर वेळ नाही भेटली तर सकाळी आणल्या असतील तर सकाळी भिजू घाला व गाईच्या तुपामध्ये व संध्याकाळी तुम्ही प्रज्वलित करू शकता. एक मोठी पंती किंवा डिश किंवा देवा देवाची तामण असेल तर ते घेतले तरी चालेल. सर्वप्रथम आपण देवासमोर बसून त्या दिव्याला किंवा डिशला ठेवायच्या आहेत व त्यामध्ये वाती भिजवलेल्या ठेवायच्या आहे व त्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हे घरी करण्याचा उपाय आहे, कारण आपण मंदिरामध्ये जर वेळ भेटला नाही तर घरी आपण देवघराच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. फूल अर्पण करून झाल्यानंतर महादेवाचे स्मरण करायचे आहे व नंतर त्या वाती प्रज्वलित करायच्या आहेत. नंतर श शक्यतो या वाती काडेपेटीने प्रज्वलित न करता देवासमोर जो दिवा लावलेला आहे त्या दिव्याने या वाती प्रज्वलित करायच्या आहेत. ते अधिक उत्तम आहे. प्रज्वलित दिवा केल्यानंतर सर्व घरात तो फिरवायचा आहे, कारण घरात वाईट शक्ती त्याचबरोबर घराला नजरबाधा झाली असेल तर ती त्या दिव्यामुळे जळून खाक होईल. मग आपल्या घरात सकारात्मक प्रवाह वाहण्यास सुरुवात होईल. घरात तो दिवा सर्व ठिकाणी फिरून झाल्यानंतर फक्त टॉयलेट व बाथरूम सोडून सर्व रूममध्ये तुम्ही हा दिवा फिरवायचा आहे. त्याच्यानंतर देवासमोर ठेव ठेवून सेवा करायची आहे. आता सेवा या दिवशी आपल्याला जमेल तेवढी सेवा करायची आहे. आता तुम्हाला यामधील कोणती सेवा जमेल, जास्तीत जास्त रुद्र तुम्हाला म्हणायचे आहे, अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, त्याचबरोबर संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र म्हणायचा आहे, महामृत्युंजय मंत्र, कालभैरव अष्टक, शिवकवच स्तोत्र, त्याचबरोबर शिवमहिमा स्तोत्र मराठी किंवा संस्कृतमधून म्हणलं तरी चालेल. त्याचबरोबर रामरक्षा आणि श्रीसूक्त तर ही संपूर्ण सेवा तुम्हाला करायची आहे. दीप प्रज्वलित करून सातशे पन्नास वाती तुपात भिजवलेल्या असतात. खूप वेळ वेळापर्यंत त्या चालत असतात. कमीत कमी तीस ते चाळीस मिनटे तो दिवा चा चालत असतो. या सर्व सेवा नित्यसेवा पुस्तकमध्ये मिळतील किंवा तुम्ही यूट्यूबला पण एक एक असा सर्व सेवा लावू शकतात व ऐकू शकतात.
तुम्ही लावून हात जोडून बसला तरी चालेल. घरातील सर्व मंडळींनी बसावे. सर्वांनी सेपरेट अशी वाती प्रज्वलित करायच्या नाहीत सातशे पन्नास. तर घरातील एका व्यक्तीने पण प्रज्वलित केली व आपण प्रज्वलित केल्यानंतर तिथे मंत्र यूट्यूबला वगैरे लावून हात जोडून मनातले मनात आपण ते मंत्र म्हणले तरी चालेल. त्याच्यानंतर ऐक ऐकावे, प्रज्वलित केले तरी चालेल. या सेवा ज्या सांगितल्या आहेत त्यामधील जर कोणती पण सेवा नाही करणे झाले तर कमीत कमी एकशे आठ वेळा ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा उच्चार करायचा आहे. हा महादेवाचा मंत्र आहे. सर्व वाती प्रज्वलित झाल्यानंतर काही वेळेने शांत झाल्या की त्यावर थोडे दूध टाकावे. शक्यतो गाईचेच दूध टाकायचे आहे. दूध टाकून अग्नीला शांत करायचे आहे. अशी ही सेवा आहे जी रक्षा उर उरली आहे ती आपण नंतर झाडांना टाकायची आहे. हा दिवस महत्त्वाचा आहे व ही सेवा देखील खूप महत्त्वाची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. या सेवेमुळे घरातील सर्व अडचणी संकटे दूर होतील व महादेवाचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. त्याच्यासाठी ही जी आपल्याला उपाय सांगितलेला आहे तो उपाय तुम्ही महाशिवरात्रीला सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्हाला भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. न चुकता सातशे पन्नास वाती घेऊन शुद्ध गाईच्या तुपामध्येच त्या वाती भिजवायच्या आहेत व त्या एखाद्या तामणामध्ये प्रज्वलित करायच्या आहे. प्रज्वलित करताना काडेपेटीचा उपयोग नाही करायचा. देवासमोर दिवा लावलेला आहे त्याचाच त्यालाच लावून ते प्रज्वलित करायचे आहे. अशा प्रकारे ही जी माहिती आहे तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका नवीन अपडेटसाठी. आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.